नमस्कार, Prabhat Creative Art या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Granny square किंवा ह्या चौकोनची दुसरी डिझाईन बघणार आहोत. विणायला सुद्धा खूपच सोपा आहे. प्रॅक्टिस होण्यासाठी सुद्धा आपण हा चौकोन विणू शकतो. त्यासाठी इथे मी दोन कलर यूज केले आहेत, विणकामाची सुई आणि कैची. सुरुवातीला येलो कलरचा धागा घ्यायचा आहे आणि बोटावर या पद्धतीनं दोन वेळा गुंडाळून घ्यायचा आहे. आता या पुढच्या दोन्ही लूपमधून सुई अशी टाकून घ्यायची आहे आणि धागा ओढून घ्यायचा आहे. आता इथे आपण दोन चेन करणार आहोत, एक आणि दोन. धागा बोटातून आता बाहेर काढायचा आहे आणि हे जे सगळ्यात पहिलं टोक आहे ते असं मागं फिरवून घ्यायचं आहे. आता ह्या सेंटरमध्ये आपण एकूण पंधरा हाफ डबल क्रोशे करणार आहोत. पहिल्या दोन चेन केल्या त्या आपला पहिला हाफ डबल क्रोशे काउंट होईल. त्यानंतर आपण चौदा हाफ डबल क्रोशे करणार आहोत. तीन, त्यानंतर चार. आता या पद्धतीनं एकूण पंधरा हाफ डबल क्रोशे करून घ्यायचे आहेत. आता इथे मी एकूण पंधरा हाफ डबल क्रोशे तयार करून घेतले आहेत. आता हे सगळ्यात पहिलं टोक आहे ते आपल्याला खेचून घ्यायचं आहे या पद्धतीनं, म्हणजे इथे हा सर्कल तयार होईल. त्यानंतर तिसऱ्या चेनमध्ये आपण इथे स्लिप स्टिच करणार आहोत. तिसऱ्या चेनमध्ये स्लिप स्टिच आणि धागा ओढून घ्यायचा आहे. तर हा सेंटरचा जो सर्कल आहे तो आपण या पद्धतीने विणू शकतो, किंवा मग मी आणखीन एक पद्धत दाखवते की चेन करून कसा करायचा ते दाखवते. तर हा असा सर्कल इथे तयार झाला. दुसऱ्या पद्धतीनं आपण हे सर्कल विणू शकतो. तर त्यासाठी धागा घ्यायचा आहे आणि स्लिप not करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे आपण एकूण पाच चेन करणार आहोत. एक, दोन, तीन, चार आणि पाच. पाच चेन करून घेतल्यानंतर सगळ्यात पहिल्या चेनमध्ये स्लिप स्टिच करून घेणार आहोत. आता इथे हा सेंटर तयार होईल. सुरुवातीला दोन चेन घ्यायचे आहेत, एक आणि दोन. त्यानंतर आता ह्या छोट्या सर्कलमध्ये आपण चौदा हाफ डबल क्रोशे विणून घेणार आहोत. म्हणजे पहिल्या दोन चेन केल्या तो पहिला हाफ डबल क्रोशे आणि त्यानंतर चौदा हाफ डबल क्रोशे म्हणजे एकूण पंधरा हाफ डबल क्रोशे विणून घ्यायचे आहेत.
त्यानंतर पुन्हा सुईवरती दोरा घ्यायचा आहे आणि या सेंटरमधून धागा ओढून घ्यायचा आहे या पद्धतीनं आणि आता ह्या तिन्ही लूपमधून धागा ओढून घ्यायचा आहे. हा हाफ डबल क्रोशे तयार झाला. आता याच पद्धतीनं आपण पुढचे हाफ डबल क्रोशे विणून घेणार आहोत. त्यानंतर सगळ्यात पहिलं टोक या पद्धतीनं खेचून घ्यायचं आहे. आता इथे तिसऱ्या चेनमध्ये मागच्या लूपवरती आपण स्लिप स्टिच करून घेणार आहोत या पद्धतीनं. त्यानंतर आता इथे आपण दुसऱ्या राऊंडवरती डबल क्रोशे विणणार आहोत. सुरुवातीला तीन चेन करून घ्यायची आहे, कारण डबल क्रोशेची उंची तीन चेन इतकी असते. आता याच लूपमध्ये अजून दोन डबल क्रोशे विणून घ्यायचे आहे. सुरुवातीला सुईवरती लूप घ्यायचा आहे, त्यानंतर धागा ओढून घ्यायचा आहे, पुन्हा दोन लूपमधून धागा बाहेर काढायचा आहे आणि दोनातून एक. आता पुन्हा याच पद्धतीनं तिसरा डबल क्रोशे विणून घ्यायचा आहे. तीन डबल क्रोशे विणून झाले की आता इथे आपण एक चेन घेणार आहोत. त्यानंतर आता आपण जिथे तीन डबल क्रोशे केले त्या पुढची एक चेन सोडणार आहोत आणि पुढच्या चेनमध्ये तीन डबल क्रोशे विणून घ्यायचे आहेत. आता याच लूपमध्ये आणखी दोन डबल क्रोशे म्हणजे एकूण तीन डबल क्रोशे विणून घ्यायचे आहेत. त्यानंतर पुन्हा एक चेन, एक चेन सोडून पुढच्या चेनमध्ये तीन डबल क्रोशे. आता इथे या लूपमध्ये तीन डबल क्रोशे विणून घ्यायचे आहे. त्यानंतर पुन्हा एक चेन घेऊन एक चेन सोडून या पद्धतीनं तीन तीन डबल क्रोशे विणून घ्यायचे आहेत. आता इथे मी तीन डबल क्रोशांचा एक क्लस्टर याप्रमाणे आठ क्लस्टर विणून घेतले आहेत. त्यानंतर एक चेन घेऊन तिसऱ्या चेनवरती आपल्याला इथे स्लिप स्टिच करून घ्यायची आहे या पद्धतीनं. आता इथे मी कलर चेंज करणार आहे म्हणून मी हा धागा कट करून घेते.
आता इथे आपला हा दुसरा राऊंड तयार झाला आहे. त्यानंतर दुसऱ्या कलरचा धागा घ्यायचा आहे आणि स्लिप not करून घ्यायची आहे. आता हा धागा इथे कुठल्याही एका गॅपमध्ये अटॅच करायचा आहे. धागा पाठीमागे या पद्धतीनं पकडायचा आहे आणि वरच्या बाजूनं सुई टाकून धागा ओढून घ्यायचा आहे आणि इथं एक साखळी विणायची आहे. आता इथे आपण तीन चेन विणणार आहोत, दोन आणि तीन. आता हा आपला पहिला डबल क्रोशा काउंट होईल. आता याच लूपमध्ये आपण तीन डबल क्रोशे विणून घेणार आहोत. दोन, तीन. त्यानंतर एक चेन घेऊन पुढच्या गॅपमध्ये यायचं आहे. एक चेन घेतली. आता पुढच्या गॅपमध्ये तीन डबल क्रोशे, एक, दोन आणि तीन. तीन डबल क्रोशे विणून झाले. त्यानंतर दोन चेन घेणार आहोत आणि याच गॅपमध्ये पुन्हा तीन डबल क्रोशे, एक, दोन, तीन. आता एक चेन घेणार आहोत आणि पुढच्या गॅपमध्ये तीन डबल क्रोशे, एक, दोन, तीन. तीन डबल क्रोशे झाले. त्यानंतर पुन्हा एक चेन घेऊन पुढच्या गॅपमध्ये तीन डबल क्रोशे, दोन चेन, तीन डबल क्रोशे. एक चेन घेतली, पुढच्या गॅपमध्ये तीन डबल क्रोशे, एक, दोन आणि तीन. तीन डबल क्रोशे झाले. त्यानंतर दोन चेन आणि पुन्हा याच गॅपमध्ये तीन डबल क्रोशे, एक, दोन आणि तीन. आता इथे आपली स्क्वेअरची एक बाजू तयार झाली आहे. त्यानंतर पुढच्या गॅपमध्ये तीन डबल क्रोशे, त्यानंतर तीन डबल क्रोशे, दोन चेन, तीन डबल क्रोशे, या गॅपमध्ये पुन्हा तीन डबल क्रोशे. या पद्धतीनं हा पूर्ण स्क्वेअर इथं विणून घ्यायचा आहे. आता इथे मी स्क्वेअरच्या चारही बाजू विणून घेतल्या आहेत. आता इथे आपल्याला तिसऱ्या चेनमध्ये एक चेन घेऊन तिसऱ्या चेनमध्ये स्लिप स्टिच करून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपल्याला पुढच्या गॅपमध्ये यायचं आहे, त्याच्यामुळे इथं पुन्हा स्लिप स्टिच करून पुढच्या लूपमध्ये, पुन्हा स्लिप स्टिच करून पुढच्या लूपमध्ये, त्यानंतर पुन्हा स्लिप स्टिच करून पुढच्या लूपमध्ये यायचं आहे. आणि इथे आता आपण या गॅपमध्ये तीन चेन करून घेणार आहोत, एक, दोन आणि तीन. आता हा आपला पहिला डबल क्रोशे काउंट होईल. त्यानंतर याच गॅपमध्ये तीन डबल क्रोशे, दोन आणि तीन, तीन डबल क्रोशे झाले. त्यानंतर पुन्हा एक चेन घेऊन पुढच्या गॅपमध्ये, आता इथे कॉर्नरच्या गॅपमध्ये तीन डबल क्रोशे, दोन चेन, तीन डबल क्रोशे, दोन, तीन, तीन डबल क्रोशे झाले, दोन चेन. आता याच गॅपमध्ये तीन डबल क्रोशे, म्हणजे आपला इथे कॉर्नर तयार होईल. एक, दोन आणि तीन.
तीन डबल क्रोशे झाले. आता पुन्हा एक चेन घ्यायची आहे आणि पुढच्या गॅपमध्ये यायचं आहे. आता इथे तीन डबल क्रोशे, पुढच्या गॅपमध्ये तीन डबल क्रोशे आणि फक्त कॉर्नरच्या गॅपमध्ये तीन डबल क्रोशे, दोन चेन, तीन डबल क्रोशे. या पद्धतीनं हा स्क्वेअर आपल्याला विणून घ्यायचा आहे. एक चेन, पुढच्या गॅपमध्ये तीन डबल क्रोशे, त्यानंतर एक चेन घेऊन कॉर्नरच्या गॅपमध्ये तीन डबल क्रोशे, दोन चेन, तीन डबल क्रोशे. आता या पद्धतीनं हा स्क्वेअर आपल्याला विणून घ्यायचा आहे. आता हा स्क्वेअर मी पुढे विणून घेते. हा राऊंड पूर्ण झाला की या पद्धतीनं दिसेल. इथे फक्त जे कॉर्नरचे गॅप आहेत तिथे फक्त आपल्याला त्या गॅपमध्ये तीन डबल क्रोशे, दोन चेन, तीन डबल क्रोशे विणून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक चेन घेऊन इथे तिसऱ्या चेनमध्ये स्लिप स्टिच, म्हणजे आपला हा राऊंड कंप्लीट होईल. आता इथे मी पुन्हा धागा चेंज करणार आहे, म्हणून हा धागा मी इथे कट करून घेते. आता या पद्धतीनं आपला स्क्वेअर दिसेल. आता मी पुन्हा येलो कलरचा धागा घेतला आहे आणि स्लिप not करून घेतली आहे. आता हा धागा आपल्याला इथे कोणत्याही एका गॅपमध्ये अटॅच करायचा आहे या पद्धतीनं. आता इथे मी एकूण तीन चेन करून घेते, एक, दोन आणि तीन. तीन चेन करून घेतल्या. आता इथे पुन्हा दोन डबल क्रोशे, म्हणजे एका गॅपमध्ये तीन डबल क्रोशे होतील, दोन आणि तीन. आता या गॅपमध्ये तीन डबल क्रोशे झाले. एक चेन घेऊन पुढच्या गॅपमध्ये तीन डबल क्रोशे, जसं आपण आधीच्या राऊंडमध्ये विणलं, फक्त कॉर्नरच्या गॅपमध्ये तीन डबल क्रोशे, दोन चेन, तीन डबल क्रोशे. आता या पद्धतीनं मी हा राऊंड पूर्ण करून घ्यायचा आहे. एक चेन घेतली, पुढच्या गॅपमध्ये तीन डबल क्रोशे, एक, दोन, तीन. पुन्हा एक चेन घेऊन पुढच्या गॅपमध्ये तीन डबल क्रोशे, एक, दोन, तीन. एक चेन घेऊन आता इथे कॉर्नरच्या गॅपमध्ये तीन डबल क्रोशे, दोन चेन, तीन डबल क्रोशे, एक, दोन, तीन, दोन चेन. आता पुन्हा तीन डबल क्रोशे, एक, दोन, तीन. आता एक चेन घेऊन पुढच्या गॅपमध्ये आता इथे तीन डबल क्रोशे, फक्त कॉर्नरच्या गॅपवर आपण तीन डबल क्रोशे, दोन चेन, तीन डबल क्रोशे म्हणून घेणार आहोत. आता इथे मी हा राऊंड कंप्लीट करून घेते. आता इथे तिसऱ्या चेनवरती या लूपमध्ये स्लिप स्टिच करून घ्यायची आहे, म्हणजे हा राऊंड इथे कंप्लीट होईल. Slip stitch. आता हा राऊंड इथे कंप्लीट झाला आहे. इथे मी हा धागा कट करून घेते. पाठीमागे जे एक्स्ट्रा उरलेले धागे आहेत ते कट करून घ्यायचे आहेत. आता हा आपला Granny square किंवा ज्याला आपण छोटा चौकोन म्हणतो तो चौकोन तयार झाला आहे. इथं मी दुसरा कलर वापरून सेम असाच स्क्वेअर विणून घेतला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.